मोखाडा तालुक्यातील कारेगाव ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील कारेगाव, कोचाळे, कडूचीवाडी, करोळ, पाचघर आदी गावपाड्यातील गावठी हातभट्टीच्या धंद्याला अक्षरशः उधाण आले असून त्यामुळे आदिवासींचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या बाबीवर गांभीर्याने विचार करून कडूचीवाडी, करोळ, पाचघर, कोचाळे आणि कारेगाव येथील महिलांनी बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी कारेगाव ग्रुप ग्रामपंचायत येथे सामुदायिक उपोषण सुरू केले. त्यानुसार मोखाडा पोलिसांनी समोपचाराची भूमिका घेऊन लेखी आश्वासनाद्वारे महिलांचे उपोषण तूर्तास थांबवले आहे. मौजे कोचाळे, कडूचीवाडी, कारेगाव या तीन गावातील महिलांनी गतवर्षी 12 डिसेंबर रोजी 2023 रोजी अवैध गावठी दारू धंद्याच्या बंदीसंदर्भात कारेगाव ग्रामपंचायतच्या ग्रामसभेत ठराव घेऊन अवैध दारूबंदीबाबत सामूहिक आवाज उठवला होता. तसेच मागील 5 ते 6 वर्षांपासून सातत्याने दारूबंदी संदर्भात पाठपुरावा करूनही कायमस्वरूपी तोडगा काढण्यात संबंधित प्रशासन विफल झाले आहे. त्यामुळे कारेगाव ग्रामपंचायत हद्दीतील महिलांमध्ये संतापाचे वातावरण आहे. कारेगाव ग्रामपंचायत हद्दीत अन्यत्र कुठेही अवैध हातभट्ट्या नाहीत, परंतु ठाणे जिल्ह्यातील कसारा पोलीस स्टेशन हद्दीत सवारखूट गाव येथून मोठ्या प्रमाणावर गावठी हातभट्टीची दारू कारेगाव ग्रामपंचायत हद्दीत अवैधरित्या पुरवठा केली जात आहे. त्यामुळे ही हातभट्टीची दारू पिऊन अनेक आदिवासी कुटुंबे अस्तव्यस्त झाली आहेत. याबाबत संबंधित महिलांनी आवाज उठवला असता त्यांना धमकी दिली जात आहे. त्यामुळे परिसरात संतापाबरोबरच दहशतीचे वातावरण आहे. परंतु खोडाळा पोलीस ठाण्याचे पोलीस प्रकाश पवार, पोलीस पंकज गुजर व पोलीस नवाळे यांनी महिलांची भेट घेऊन पोलीस पवार यांना सांगितले की आम्ही धंदा करणार, खडक करावे करू असे महिलांना सांगितले आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
याच्या पुढं आम्ही म्हणजे गेल्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी भरपूर पत्र देऊन सुद्धा काही झालं नाही. तर आज आम्ही उपोषणाला बसलो आहोत. कारेगाव, कडूचीवाडी, कोचाळा ग्रामपंचायत आणि अजून पाचघर आणि जिथून पुरवठा होतो ते सावरकुट. तर पहिली ती दारूबंदी व्हावा अशी सगळे महिलांची म्हणजे आमची अपेक्षा आहे.
2012 सालापासून आम्ही पूर्ण महिला फिरतो या दारूबंदीसाठी, पण दारूबंद होत नाही. त्याचं कारण काय आहे तेच काय कळत नाही. नमस्कार सर, आम्ही कोचाळ्या गावच्या महिला सर्व इथं आलेलो आहोत आणि आम्हाला दारूबंदी झाल्या पाहिजे यासाठी आम्ही पोलीस सगळे बोलावलेले आहेत, त्याने आम्हाला सगळं काही द्यावं.
मी पोलीस हवालदार पवार, नेमणूक मोखाडा पोलीस स्टेशन अंतर्गत खोडाला दूरक्षेत्र. आपण जे उपोषणाला बसलेले आहेत, आपल्या मागण्या आहेत की गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये ठराव, दारूबंदीचा ठराव असताना सुद्धा काही लोक दारू विक्री करत आहेत. त्याच्यापासून आमच्या कुटुंबाला, आमच्या परिवाराला धोका आहे. अशा बाबतीतला जे आपल्या मागण्यांसाठी आपण उपोषणाला बसले होते, त्याच्याबाबत आमचं सांगणं आहे की मी पोलीस हवालदार प्रकाश पवार, खोडाला दुर्गक्षेत्र, माझं असं आपल्याला निवेदन आहे की आपण दिलेल्या ज्यांच्यावर आपण जे संशय व्यक्त केला होता की जे दारूचे धंदे करतात किंवा दारू विक्री करतात, त्यांच्यावर आम्ही यापूर्वी सुद्धा वेळोवेळी कारवाई करून छापेमारी करून त्यांच्यावर मोखाडा पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. तसेच आता सुद्धा यापुढे तशीच कारवाई आमची पुढे चालू राहील. आपणास काही माहिती मिळाल्यास आम्हाला त्वरित कळवले, त्याच्यावर पण आम्ही कारवाई करू.
निवेदन.